चैत्र पाडवा व शिरगुप्पीतील थळेश्वर मरगुबाई यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कैलासवासी पंडितराव रावसाहेब मोकाशी मैदान येथे भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामन्याचा मानकरी ठरला तो कोगनोळी स्पोर्ट्स कोगनोळी संघ. तर अटीतटीच्या झालेल्या सामन्यात माद्याळचा संघ उपविजेता ठरला. तिसऱ्या व चौथ्या क्रमांकासाठी झालेला सामना टाय झाला होता. त्याचा निकाल शेवटी पंचांनी सुपर हाफ ओव्हरने लावला. प्रारंभी सामन्याचे प्रायोजक BR Patil व सर्व मान्यवरांच्या हस्ते अंतिम सामन्यातील खेळाडूंना सामाजिक कार्यकर्ते पप्पू सुतार यांनी दिलेले कॅप प्रदान करून नाणेफेकीने सामन्याची सुरुवात करण्यात आली. नाणेफेकीचा कौल माद्याळ संघाच्या बाजूने लागल्याने त्यांनी प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला, पण त्यांना विशाल धावसंख्या उभारता न आल्याने कोगनोळी संघाने बाजी मारत अंतिम चषकावर आपले नाव कोरले. बक्षीस वितरण समारंभात कोगनोळी संघास 31,001 रुपयाचे पहिले बक्षीस तर 21,000 रुपयाचे बक्षीस उपविजेत्या माद्याळ संघास देऊन गौरवण्यात आले. 5,001 रुपयाचे बक्षीस अनुक्रमे बोरगाव व कनेरी संघास तिसऱ्या व चौथ्या क्रमांकासाठी दिले. कार्यक्रमात वैयक्तिक बक्षिसे जसे कॅच ऑफ the tournament म्हणून शिरगुप्पीतील विनायक ढेरे यांनी पुरस्कार पटकावला. सामन्यातील मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार आरिफ यांनी पटकावला, तर मॅन ऑफ the series व 5 बॉलमध्ये 3 षटकार खेचल्याबद्दल कोगनोळी संघाचे कर्णधार सुनील बर्गे यांना सन्मानित करण्यात आले. सागर मेतके यांना बेस्ट बॅटर म्हणून तर राहुल कुडचे या खेळाडूस 4 बॉलमध्ये 4 चौकार मारल्याबद्दल सन्मानित करण्यात आले. तसेच best bowler, best keeper, best fielder या सर्व प्रकारातील सर्वोत्कृष्ट खेळाडूंना सन्मानित करून भविष्यातील उदयोन्मुख खेळाडू तयार करण्याचे काम आयोजित केलेल्या भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेने साध्य केले. 4 दिवस चाललेल्या या सामन्यासाठी शिरगुप्पी व आसपासच्या ग्रामीण भागातील लोकांनी तोबा गर्दी केली होती. मैदानाबाहेरील प्रेक्षकांनी देखील आयोजकांनी बक्षिसाची खैरात केली. कोगनोळी, मद्याळ, बोरगाव व कनेरी संघाच्या कर्णधारासह उपस्थित 32 संघाच्या कर्णधारांनी सामन्याच्या नेटक्या आयोजनाबद्दल संयोजकांचे आभार मानले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना रवींद्र साळोखे यांनी संपूर्ण स्पर्धेसाठी सर्व प्रकारची मदत करणाऱ्या प्रायोजकांचे आभार मानत कार्यक्रमास लाभलेल्या प्रमुख पाहुण्यांची ओळख करून देत भविष्यात देखील अशा स्पर्धेचे आयोजन करण्याचे संयोजकांना आवाहन केले. यावेळी BR Patil, Vipul Ravindra Mokashi, Arun Jadhav, Ananda Kumbhar, Sunil Hazare, Manohar Mhakwe, Pralhad Kamble, Raju Kokate, Bhopal Rodde, Balu Devadkar, Balaso Hazare, Laxman Toraskar, Akshay Hazare, Pappu Pawale, Sunil Bharawade यांच्यासह संयोजक कमिटीतील सर्व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. सालाबादप्रमाणे शिरगुप्पी येथे होणाऱ्या थळेश्वर मरगुबाई व लक्ष्मी यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक आनंदा कुंभार, सुनील हजारे, जितेंद्र देसाई, शंकर चव्हाण, सुनीता कुंभार, प्रमिला रोड्डे, भाग्यश्री देसाई, रेश्मा डाफळे, महादेवी नाईक.